नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बांधकाम कामगारांसाठी ज्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर बांधकाम कामगार असाल किंवा बांधकाम कामगार क्षेत्राशी कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण जर काम करत असाल तर आपल्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. या मंडळामार्फत बांधकाम कामगारांना भरपूर अशा योजनांचा लाभ दिला जातो. मात्र बरेचसे बांधकाम कामगार माहितीच्या अभावी या योजनांपासून वंचित राहतात. मित्रांनो, बांधकाम नोंदणीच्या संदर्भात स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. फॉर्म नेमका आपल्याला कुठे भरायचा आहे किंवा कोणाकडे भरायचा आहे, त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत, पात्रता काय आहे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मात्र आपल्याला हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, कारण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक बांधकाम कामगारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे किंवा बांधकाम कामगाराशी रिलेटेड जे लोक वर्क करतात त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. नोंदणी करण्यापासून तर शेवटी लाभ मिळण्यापर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडं. नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्या गुगल ब्राउझरवर जायचे. गुगल ब्राउझरवर गेल्याच्यानंतर गुगल ब्राउझरवर सर्च करा. ही वेबसाईट जी बांधकाम कामगारांची आहे, ही वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथूनसुद्धा आपण डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता. तर ही स्क्रीनवर जी वेबसाईट दिसते तुम्हाला ही सर्च करायची गुगल ब्राउझरमध्ये. वेबसाईट सर्च केल्याच्यानंतर जी पहिलं पेज आपल्यासमोर जे ओपन होईल किंवा जी पहिली लिंक ओपन होईल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्याच्यानंतर आपल्यासमोर असा सरफेस दिसेल. या सरफेसमध्ये आता आपल्याला संपूर्ण माहिती आहे. नवीन बांधकाम कामगारांची नोंदणी कशी करायची तर तीसुद्धा आपण इथून करू शकतो किंवा रिन्युअल कसं करायचं ते सुद्धा आपण इथून करू शकतो. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कामगारांच्या योजनांविषयी माहिती बघायची. त्यापूर्वी कामगाराची नोंदणी करण्यासाठी जी पात्रता आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया.
कामगार नोंदणी करण्यासाठी पहिली जी पात्रता आहे ती म्हणजे कामगाराचं वय हे 18 वर्ष ते 60 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. 18 वर्षाच्या समोर आणि 60 वर्षापेक्षा कमी ज्या कामगारांचं वय आहे असेच कामगार यामध्ये नोंदणी करू शकतात. त्यानंतरची दुसरी पात्रता अशी आहे की मागील एका वर्षामध्ये कमीत कमी कामगाराने 90 दिवस काम केल्याचा प्रमाणपत्र हे त्याच्याकडे असलं पाहिजे. तर ते प्रमाणपत्र कसं मिळवायचं त्याविषयीसुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतरचे जे आहे विषय तो म्हणजे बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत ते म्हणजे आधार कार्ड आणि 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, जे की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर आहे पासपोर्ट साईजचा फोटो. फक्त ही 3 डॉक्युमेंट आपल्याला कामगार नोंदणीसाठी लागतात. त्यानंतर आपण बघू की बांधकाम कामगार म्हणून नेमकं कोण नोंदणी करू शकतं. तर बांधकाम कामगार म्हणून जे बांधकाम कामगार क्षेत्राशी रिलेटेड जे सगळे हेल्पर्स लोक असतात ते नोंदणी करू शकतात. त्यामध्ये आहे पेंटर आहे किंवा सेंटरिंग वर्क करणारे जे कामगार आहेत ते आहेत. त्यानंतर फरशी काम करणारे किंवा काचाचं काम करणारे किंवा विंडो स्लायडिंग वर्क जे करतात ते सुद्धा यामध्ये नोंदणी करू शकतात. त्यानंतर कार्पेंटर किंवा ज्याला आपण सुतार काम करणारे किंवा जे फर्निचर काम करतात ते सुद्धा यामध्ये नोंदणी करू शकतात. नंतर इलेक्ट्रिशियन जे की आपल्या बांधकामाची लाईट फिटिंग करतात. त्यानंतर प्लंबर, तसेच पाणी फिटर, वेल्डर हे असे जे सर्व हेल्पर्स आहेत ते यामध्ये नोंदणी करू शकतात. आता या कामगारांना कोणकोणत्या शासनाच्या योजनांचा लाभ मिळतो त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. त्यासाठी आपल्याला आपल्या वेबसाईटवर यायचे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथं 3 नंबरचं जे ऑप्शन दिसतंय वर्कर्स, तर आता इथे इंग्लिशमध्ये असल्यामुळं आपल्याला सर्वात अगोदर याला मराठीमध्ये करायचं आहे. उजव्या साईडला वरच्या बाजूला मराठीचा ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती ही मराठीमध्ये आपल्याला वाचायला मिळेल. तर आता 3 नंबरचा जो ऑप्शन आहे इथं कामगार, तर त्या कामगारवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिला ऑप्शन आहे कामगार नोंदणी. कामगार नोंदणी करण्यासाठी जी पात्रता आहे ती आपण बघितलेली आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे कल्याणकारी योजना, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या योजनांवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर या योजना ओपन झाल्यात. कल्याणकारी योजनामध्ये चार महत्त्वाचे घटक आहेत. पहिलं आहे सामाजिक सुरक्षा, दुसरं आहे शैक्षणिक, तिसरं आहे आरोग्यविषयक आणि चौथं आर्थिक, असे चार महत्त्वाचे घटक आहेत. त्या घटकामध्ये उपघटक असे भरपूर आहेत. तर सामाजिक सुरक्षा अंतर्गत जे पहिला लाभ बांधकाम कामगारांना मिळतो तो आहे पहिल्या विवाहासाठी बांधकाम कामगारांना 30,000 रुपये एवढी रक्कम शासनाकडून मिळत असते. म्हणजेच जर आपण बांधकाम कामगार नोंदणी केली असेल आणि जर त्या कामगाराचं लग्न झालं तर त्यासाठी 30,000 रुपये मिळतात. मात्र आपल्याला नोंदणी विवाहाच्या अगोदर करणं आवश्यक आहे. जर आपली अगोदर नोंदणी असेल तरच आपल्याला या 30,000 रुपयाचा लाभ मिळतो. हा लाभ कसा मिळवायचा किंवा याचा फॉर्म कसा भरायचा त्याविषयीसुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ आणणार आहोत, तो तुम्ही बघून घ्या. त्यानंतर दुसरी योजना आहे मध्यान्ह भोजन योजना. तर यामध्ये बांधकाम कामगारासाठी जे दुपारच्या वेळेचं जे जेवण असतं ते जेवण कामगारांसाठी मिळत असतं. यानंतरची स्कीम आहे श्रमयोगी मानधन योजना. याविषयी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर जाऊन त्याविषयी माहिती मिळवू शकता. नंतरची योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा. या योजनेअंतर्गत आपल्याला 2 लाख ते 10 लाखापर्यंत विमा कवच मिळत असतं. तसंच नंतरची योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, यामध्ये सुद्धा असंच कवच आपल्याला मिळत असतं. त्यानंतर आहे बांधकाम कामगारांना जे प्रशिक्षण आहे ते सुद्धा या योजनेअंतर्गत दिलं जातं. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा असा घटक आहे तो म्हणजे शैक्षणिक लाभ. आता या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठी लागू होतील. तर यामध्ये जर आपण नोंदणी केलेली असेल तर त्या कामगारांच्या फक्त पहिल्या 2 मुलांनाच या योजनेचा लाभ मिळत असतो. त्यामध्ये पहिली शिष्यवृत्ती योजना अशी आहे की पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 2,500 रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळणार. त्यानंतर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5,000 रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळणार. मात्र त्यासाठी विद्यार्थ्याची कमीत कमी 75% उपस्थिती असणं आवश्यक आहे. आता त्यानंतर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना जर 50%पेक्षा अधिक गुण असतील तर त्यांना शासनाकडून 10,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. त्यानंतरची तिसरी योजना आहे इयत्ता 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जो शैक्षणिक खर्च असतो त्यासाठी प्रतिवर्ष आपल्याला 10,000 रुपये एवढी रक्कम शासनाकडून मिळणार आहे. नंतर आहे पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी 20,000 रुपये एवढ्या रक्कम आपल्याला मिळणार आहे. यामध्ये जर बांधकाम कामगाराची पत्नीसुद्धा शिक्षण घेत असेल तर पत्नी आणि मुलं असं या दोन्ही घटकांसाठी ही योजना आहे. त्यानंतर जर आपण वैद्यकीय पदवीकरिता शिक्षण घेत असाल तर आपल्याला दरवर्षी 1 लाख रुपये एवढी शिष्यवृत्ती शासनाकडून मिळते. ही सुद्धा एक शासनाची खूप मोठी मदत आहे बांधकाम कामगारांसाठी. त्यानंतर जर आपण इंजिनिअरिंग पदवीकरिता जर बांधकाम कामगाराचा मुलगा किंवा पत्नी शिकत असेल तर त्यासाठी सुद्धा 60,000 रुपये एवढी रक्कम आपल्याला दरवर्षी मिळू शकते. आता इथं पत्नीसाठी सुद्धा हा लाभ लागू आहे. त्यानंतर आहे शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 20,000 रुपये एवढी रक्कम. त्यानंतर पदव्युत्तर पदवी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 25,000 रुपये एवढी स्कॉलरशिप दरवर्षी आपल्याला मिळू शकते. त्यानंतर आहे MSCIT बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी, पहिल्या दोन पाल्यांसाठी असा अत्यंत महत्त्वाचा असा कोर्स आहे MSCIT. या कोर्सचासुद्धा आपल्याला लाभ घेता येतो. यासाठी आपल्याला जर आपल्या मुलांची किंवा कामगारांच्या मुलांची MSCIT झालेली असेल तरीसुद्धा याचे पैसे मिळू शकतात. जर MSCIT झालेली नसेल तर त्यांना फ्रीमध्ये ॲडमिशन त्या सेंटरवर मिळू शकतं किंवा त्याचे पैसेसुद्धा शासनाकडून दोन पाल्याचे मिळत असतात. ही एक महत्त्वाची अशी योजना आहे. त्यानंतर बांधकाम कामगारांसाठी व त्याच्या कुटुंबियांसाठी आरोग्यविषयक असे भरपूर मदत या योजनेअंतर्गत होते. त्यातील पहिली योजना अशी आहे जे बांधकाम कामगाराची पत्नी असते तिच्या बाळंतपणासाठी नैसर्गिक म्हणजेच नॉर्मल डिलेवरीसाठी 15,000 रुपये आणि जर सीझर असेल तर 20,000 रुपये एवढी रक्कम मिळत असते. ही सुद्धा पहिल्या दोन अपत्यासाठी योजना लागू आहे. त्यानंतर आहे गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये एवढी रक्कम बांधकाम कामगार व त्याच्या कुटुंबात अशा सर्वांना या योजनेचा लाभ होणार आहे. गंभीर आजारासाठी 1 लाख रुपये. त्यानंतर आहे एका मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावावर 18 वर्षानंतर 1 लाख रुपये एवढी मुदतबद्ध रक्कम आपल्याला मिळू शकते. जर एका मुलीनंतर कुठलंही अपत्य न होऊ देता जर कुटुंब नियोजनाची ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया केली तर 1 लाख रुपये हे त्या मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलीला 18 वर्षानंतर मिळू शकतात. त्यानंतर आहे बांधकाम कामगारांना 75% अपंगत्व आल्यास त्या कामगाराला 2 लाख रुपये एवढी रक्कम मिळते. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत त्या कामगारांना व त्या कुटुंबियांना जवळपास दरवर्षी 5 लाख रुपये एवढी मदत दवाखान्यामध्ये या योजनेअंतर्गत होत असते. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं आरोग्य तपासणं यामध्ये अगदी मोफत आहे. यानंतरचा आपला शेवटचा घटक आहे आर्थिक लाभ. आता बांधकाम कामगारासाठी आर्थिक लाभ असे आहेत की कामगाराचा जर कामावर असताना मृत्यू झाला तर त्या कामगाराच्या वारसदारास, जो की आपण कामगार नोंदणी करताना जो वारसदार नेमलेला आहे त्या वारसदारासाठी 5 लाख रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. त्यानंतर जर कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास वारसदारास 2 लाख रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. हे सुद्धा शासनाची खूप मोठी मदत आहे. कामगाराचा जर कामावर मृत्यू झाला असेल तर 5 लाख रुपये आणि जर कामगारांचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला असेल तर 2 लाख रुपये एवढी रक्कम ही वारसदारास मिळत असते. त्यानंतर आहे बांधकाम कामगारासाठी घरकुल योजनासुद्धा आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ही शहरी भागासाठी आहे आणि ग्रामीण भागासाठी या दोन्हीसाठी सुद्धा 2 लाख रुपये एवढं अनुदान घरकुलासाठी मिळत असतं. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीकरिता 10,000 रुपये एवढी रक्कम मिळत असते. मात्र त्यासाठी वयाची अट आहे. कामगाराचं वय हे 50 ते 60 वर्ष या दरम्यान असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा कामगाराच्या विधुर पतीस 24,000 रुपये 5 वर्षाकरिता एवढी रक्कम मिळणार. म्हणजेच जर बांधकाम कामगार ही महिला असेल तर तिच्या नवऱ्यासाठी दरवर्षी 24,000 रुपये एवढी रक्कम 5 वर्षासाठी मिळणार आणि जर बांधकाम कामगार हा पुरुष असेल तर त्याच्या पत्नीसाठी 24,000 रुपये दरवर्षी 5 वर्षासाठी मिळणार. ही सुद्धा खूप मोठी मदत आहे. त्यानंतर आहे गृहकर्जावरील 6 लाखापर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये. जर कामगारावर कुठलंही होम लोन असेल तर त्यासाठी 6 लाखापर्यंत जी रक्कम असते त्यावर जे व्याज आहे ते शासनाकडून मिळतं किंवा 2 लाख रुपये इतकी रक्कम मिळत असते. मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगारांसाठी भरपूर अशा योजना शासनाकडून राबवल्या जातात. जर आपण बांधकाम कामगार असाल किंवा त्या क्षेत्राशी निगडीत कामगार असाल तर आपण सुद्धा आजच बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करून घ्या आणि या योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओशी संबंधित जे घटक आहेत जसे की लग्नाविषयी लाभ, दवाखान्यातील डिलिव्हरीसाठी हा फॉर्म कसा भरायचा याविषयी आपण प्रत्येक घटकावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.